श्री स्वामी समर्थ. तर महिलांनो, मार्गशीर्ष महिना जवळ आलेला आहे, तर बऱ्याचशा भगिनी माझ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं माता लक्ष्मीचं व्रत करतात, कारण मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असा आहे. ज्या पद्धतीनं श्रावण महिना आपण पवित्र मानतो आणि त्या श्रावण महिन्यामध्ये विविध सेवा करत असतो, त्याच पद्धतीनं मार्गशीर्ष महिनासुद्धा अतिशय प्रभावशाली सेवा करण्यासाठी उत्तम महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करत असतो. त्यासोबतच चंपाषष्ठीपर्यंत आपण षडरात्र उत्सव साजरा करत असतो, म्हणजेच आपल्या कुलदेवाची सुद्धा सेवा आपण करत असतो आणि दत्त जयंतीचं निमित्त साधून आपण सप्ताह कालावधी राबवतो. ज्या ग्रंथाला आपण पाचवा वेद असं म्हणतो, अशा पावन ग्रंथाचं पारायण म्हणजे श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण सुद्धा आपण या महिन्यामध्ये करतो. तर ह्या सगळ्या सेवा किंवा हे सगळं व्रतवैकल्य आपण या महिन्यात करतो. तर ते करत असताना स्त्रियांनी काही नियम पाळायचे आहेत, त्यासोबतच माझ्या पुरुष बंधूंनी सुद्धा एक नियम पाळायचा आहे. तर ते नियम कोणते आहेत की जे नियम पाळल्यामुळं निश्चितच तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते किंवा ज्या तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केलेल्या आहेत त्या तुमच्या सफल जातात, प्राप्त लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. तर ते नियम कोणते किंवा कुठल्या गोष्टी टाळायच्यात या माहितीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या Rekhajagdambe या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. मी खाली लिंक देतेच, तर आवर्जून स्किप न करता पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.